चमचम चमचम करतय चांदण पुनवाच, चांदण पुनवाच, कस चांदण पुनवाच. डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच, डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच. झाडी झुडी वेली वनराई किती दाट, झाडी झुडी वेली वनराई किती दाट. घाटा घाटातून रस्ता नागमोडी ही वाट, घाटा घाटातून रस्ता नागमोडी ही वाट. हळूहळू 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 कस हळूहळू चाललंय इंजिन गाडीच, बघा इंजिन गाडीच. डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच, डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच. काळू बसली डोंगरावर, काळू बसली डोंगरावर, हवा घाटाची थंडगार, हवा घाटाची थंडगार. गार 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 गार, कस गार गार सुटलंय वार घाटाच, बघा वार घाटाच. डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच, डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच. पौष पुनवेची उगवली रात, पौष पुनवेची उगवली रात, भक्त येती मंदिरात, भक्त येती मंदिरात. घुम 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 घुमतय बघा वार भक्तांच, घुम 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 घुमतय बघा वार भक्तांच, बघा वार भक्तांच. डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच, डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईच. मांढरगावची काळेश्वरी, मांढरगावची काळेश्वरी, दैत्य लोळवी चरणावरी, दैत्य लोळवी चरणावरी, दैत्य लोळवी चरणावरी. बोला चांग भलं, चांग भलं, चांग भलं, काळूबाईच्या नावाचं. बोला चांग भलं, चांग भलं, चांग भलं, काळूबाईच्या नावाचं. डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईचं, डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईचं. चमचम चमचम करतय चांदण पुनवेच, चमचम चमचम करतय चांदण पुनवेच, कस चांदण पुनवेच. डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईचं, डोंगर माथ्याला खुलतया देऊळ काळूबाईचं, देऊळ काळूबाईचं.